आष्टी विधानसभा क्षेत्र हे दहशतीखाली आहे, कोणाच्या तरी दहशतीखाली आहे असं वारंवार सांगितलं जातं. ही दहशत जर तुम्हाला संपवायची असेल आणि इथल्या वंचित शोषित पीडितांचे जर प्रश्न सोडवायचे असतील तर वंचित बहुजन आघाडीला प्रचंड मतानं विजयी करावं, एवढंच आवाहन जिल्हाध्यक्ष या नात्याने करतो.
रेस्ट हाऊसला बंद झालेली आहे. त्यात कोणते महत्त्वाचे मुद्दे ठेवून आपण निवडणुकीच्या पुढच्या रणनीती आखलेली आहे, काय प्लॅनिंग आहे आपलं?
खरं तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आज पाटोदा या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या होऊ घातलेल्या आहेत त्या अनुषंगानं बैठकीचं एक छोट्या खानी आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीमध्ये जे जनतेचे, शेतकऱ्यांचे, जे सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी ही पूर्ण ताकदीनं पाटोदा तालुक्यामधले जे 3 गट आणि 6 गण आहेत या 6 गणातल्या निवडणुका ताकदीनं लढणार आहे.
आपण कोणासोबत युती करणार आहात का वैयक्तिकच 19 नारा देणार आहे?
नाही, निश्चित आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आमचं वरिष्ठ लेवलला बोलणं चालू आहे आणि त्या माध्यमातून युतीच्या संदर्भात चर्चाही सुरू आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी या प्रक्रियेमध्ये आम्हाला बोलावून घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे जाऊनच आम्ही या पुढच्या गोष्टीची सगळी युती संदर्भात चर्चा परिपूर्ण होणार आहे.
विशेष करून सौताडा गटामध्ये आपल्याला अनुसूचित जातीला एक जागा सुटलेली आणि संधी चालून आलेली, त्या ठिकाणी आपण ताकद लावणार आहात का युती करणार आहात का वैयक्तिकच लढणार आहात?
नाही, निश्चित वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीची ताकद सावताऱ्यामध्ये आहे आणि त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी जर आम्हाला जर सन्मानपूर्वक जर जागा जर या ठिकाणी युतीमध्ये जर मिळाल्या तर निश्चित आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढू, नाही तर आमचं स्वबळावर आमचं कन्फर्म आहे, आम्ही स्वबळावर त्या ठिकाणी निवडणूक लढणार आहोत.
पाटोदा तालुक्यातील अनेक अशा ठिकाणी अनुसूचित जातीच्या वंचित समाजाच्या जागा राखीव ठेवलेल्या असतात किंवा सरपंचपद असेल किंवा काही असेल, तर त्या ठिकाणी पक्ष किंवा राजकीय स्थानिक पातळीवर डावलून त्या ठिकाणी टाळण्याचा प्रयत्न केला जातो. उदाहरणार्थ बरेच उदाहरणं आहेत आपल्याकडे आले असेल तक्रारी.
येस,
तर त्या ठिकाणी आपण कशा पद्धतीने विचार करून त्या ठिकाणी त्या घटकाला न्याय देण्यासाठी एक प्रयत्न करणार आहात?
काय अनुसूचित जातीच्या लोकांना हाताखाली धरण्याचं काम या ठिकाणच्या प्रस्थापित पुढाऱ्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे इतर समूहात जे वंचित बहुजन आघाडीमध्ये जे काम करणारे कार्यकर्ते त्यांच्यावर दबाव तंत्राचा वापर केला जातो. निश्चित या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते आहोत आणि या ठिकाणी कोणतीही निवडणूक असो, या आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये जो दबाव तंत्राचं जे राजकारण केलं चाललंय त्या दबाव तंत्राच्या राजकारणाला कुणीही बळी पडू नये असं आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करतो आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते बाळासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी एक छोटा जरी इन्सिडेंट झाला तर आदरणीय स्वतः बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी येतात. त्याच्यामुळं वंचित बहुजन आघाडी ताकदीत निवडणूक लढणार आहे आणि अनुसूचित जातीच्या प्रत्येक घटकाला या ठिकाणी न्याय देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून होणार.
तुमच्या पक्षाला पाटोदा तालुक्यातून जिल्ह्याला एक नेतृत्व एक सचिन मेघडंबर एक मिळालेला आहे आणि तालुक्याला बाळासाहेब गायकवाड खंबीरपणे सांभाळत आहेत, आंदोलन मोठे करत आहेत. पण ह्या आंदोलनाचा फायदा खरंच मतात होईल काय?
या निश्चित होणार. कारण काय की घरकुलासाठी किंवा पोट खराबासाठी किंवा गायरानाच्या मुद्द्यासाठी कधीही या ठिकाणचा आमदार, खासदार जो कोणी असेल प्रस्थापित पक्षातला, हा कधीही इथल्या सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्यासाठी येत नसतो. परंतु या ठिकाणी जर एखादा नॅशनल हायवे चालला तर त्याच्या टक्केवारीसाठी मात्र त्या गुत्तेदाराला ब्लॅकमेल करण्यासाठी आमदार खासदार काम करतात. म्हणून यावेळेस निश्चित पाटोदा तालुक्यामध्ये सचिन मेघडंबर जिल्हा उपाध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड असतील किंवा त्यांची पूर्ण टीम असेल, या टीमनं या ठिकाणी वंचित, शोषित, पीडित समूहाचे काम त्यांच्यासाठी आंदोलनं, मोर्चे काढून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे एक स्वतंत्र अस्तित्व त्यांनी तयार केलेलं आहे. त्यामुळे निश्चित या ठिकाणी त्याचा फायदा निश्चित होईल.
बाबासाहेबांनी जो मताचा अधिकार दिलेला आहे त्याचा खऱ्या अर्थानं जनतेला महत्त्व आणि मूल्यच कळलेलं नाही.
हा
त्यासाठी आपला पक्ष कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहे?
नाही, आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तालुका अध्यक्ष असतील, जिल्हा उपाध्यक्ष असतील, हे त्यांच्या स्तरावर ग्रामीण भागापर्यंत पोहोचण्याचं काम करतायत. आणि काय आहे की गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठत नाही. त्याच्यामुळं आज हे जे दोन, एक तालुका अध्यक्ष, एक जिल्हा उपाध्यक्ष प्रत्येक ठिकाणी जाऊन या ठिकाणी मतदान कसं करायचंय आणि तुम्हाला मताचा अधिकार कसा दिलेला आहे या अनुषंगानं ते आदरणीय सर्व मतदार बांधवांना ते समजावण्याचा प्रयत्न करत आहेत.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगाने जनतेला आपल्या पक्षाच्या वतीने काय आव्हान असणार आहे शेवटचं?
खरं तर आष्टी विधानसभा क्षेत्र हे दहशतीखाली आहे, कोणाच्या तरी दहशतीखाली आहे असं वारंवार सांगितलं जातं. ही दहशत जर तुम्हाला संपवायची असेल आणि इथल्या वंचित, शोषित, पीडितांचे जर प्रश्न सोडवायचे असतील तर वंचित बहुजन आघाडीला प्रचंड मताने विजयी करावं, एवढंच आवाहन जिल्हाध्यक्ष या नात्याने करतो.